नेरळ शिवजयंती उत्सव समिती आयोजित शिवजन्मोत्सव दोन हजार एकोणीस शनिवार दिनांक तेवीस मार्च दोन हजार एकोणीस रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य दिव्य मिरवणूक आणि रविवार दिनांक चोवीस मार्च दोन हजार एकोणीस रोजी सायंकाळी सात वाजता छत्रपती शिवाजी मैदान नेरळ येथे छत्रपती शिवरायांच्या जीवनावर आधारित भव्य दिव्य महानाट्य शिवसह्याद्री शिवजयंती उत्सवात मोठ्या संख्येने सहभागी व्हा.
निवडणुका म्हटल्या की प्रत्येक उमेदवार विजयासाठी देवाला साकडे घालतात. यामुळे प्रतिस्पर्धी उमेदवाराचा पराभव व्हावा ही भावना मनामध्ये नक्कीच असते. पण दोन प्रतिस्पर्धी एकाच वेळी एकाच मंदिरात साकडे घालायला आले तर? मावळ लोकसभेतील राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार पार्थ पवार आणि शिवसेनेचे संभाव्य उमेदवार श्रीरंग बारणे यांच्या बाबतीत असंच काहीसं घडलंय. देहूत आज तुकाराम बीज निमित्त वारकरी संप्रदाय जमलाय. हे वारकरी संकटातून मुक्त करण्यासाठी तुकोबांच्या चरणी माथा टेकतायत. तिथेच पार्थ पवार आणि श्रीरंग बारणे यांनी एकत्रित येत लोकसभेत यश मिळावं म्हणून साकडं घातलं. आता तुकोबा कोणाला प्रसन्न होतील हाच प्रश्न अखंड वारकरी संप्रदायाला या निमित्ताने पडला. पार्थ पवार हे राष्ट्रवादी काँग्रेसकडून लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरले, तर श्रीरंग बारणे हे मावळमधील शिवसेनेचे विद्यमान खासदार आहेत. निसर्गाच्या कुशीतील स्वप्नातील घर आता नेरळमध्ये. श्री साई सृष्टी पॅराडाईज, निसर्गरम्य माथेरानच्या पायथ्याला श्री बालाजी इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रकल्प, सर्व सुविधांयुक्त श्री बालाजी सृष्टी पॅराडाईज. संपर्क अरुण तांबोळी, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एक्क्याण्णव बावीस बावीस.